केसामंदी गजरा खे.
तुझे यायचे माझ्यावर नेजरा जावाई कडू भोकाचा.
काय कशाला माझ्या ऐकत जात असाल बरं? नाही, माझ्या मा तुम्हाला माझ्या याचा, अं, हे केल्याशिवाय पोटच भरत नाही का? हां, अहो तुम्ही त्याची पा पाय धुवून जरी उपकार पिले ना तरी तुम्हाला तुम्ही उपकार फेटणार नाही. तेवढी दिखणी दुखणी सुंदर अशी चिकणी पोरगी तुमच्या हावली करून दिली.
हाय चिकनी. हा.
हं.
मला एक सांग बायको. ए थांबा, काय ए थांबा, वाज
हा थांबा ये तुम्ही, दणक देऊ नका, दणक नका देऊ र, थांबा तुम्ही खातान रट्ट.
थांब, वाजू नको रे. होय का बायको,
काय?
माझं लय तुझ्यावर प्रेम आहे.
हा माहिती आहे मला. माझं लय तुझ्या प्रेम आहे. तसं नव्हतं म्हणायचं तुम्हाला. होय ग, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? मी म्हणन मग मग तुम्ही याचं काय करशील माझ्यासाठी? मी म्हणन तुमच्यासाठी मी अख्ख्या जगासोबत भांडणं करेन. मग तुम्ही याचं बघा बघा होतो तू माझ्यासोबतच भांडत असती. मग मी म्हणन अहो तुम्हीच तर माझं जग आहेत.
होय का बायको?
हां
ए थांबा ना, काय बोल नका. मला एक सांग बायको. नाही थांब.
तुम्ही तिकडून या, तुम्ही तिकडून या. हां हम्म. आता या.
ए बायको,
काय?
माझं लय तुझ्यावर प्रेम आहे.
<laughs> आईच्या गावात मामा.
हा, येऊ का?
हा या.
होय का बायको,
हा
तुझं माझ्यावर लय प्रेम आहे ना?
हा मग
मग मला सांग, तू माझ्यासाठी काय करू शकते?
अहो अख्ख्या जगात संघ सोबत भांडणं करू शकते मी तुमच्यासाठी.
जगा सोबत सोबत काय नीट म्हण ना.
<laughs> हा वन्स मोर.
ए थांबा रे, काला बंद नका. बाथरूमची लाईट बंद करा. होय का बायको, तुझं माझ्यावर लय प्रेम आहे ना?
काय? हा मग
मग मला सांग, तू माझ्यासाठी काय करू शकते?
मी तुमच्यासाठी अख्ख्या जगासोबत भांडणं करू शकते.
अख्ख्या जगासोबत रोज सकाळ संध्याकाळ दुपार माझ्या संगच भांडणं करती.
हा मग अहो पागल बिगल आहेत का तुम्हीच? तर माझं जग आहेत.
मिस्टर माझे जग.